आणण्याची. त्यामुळे केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल आणि नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर पोद्दार साहेबांच्या नेतृत्वामध्ये नगर अध्यक्ष नगरसेवक असेल तर या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नागपूर जिल्ह्यातला सर्वात चांगली नगर परिषद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास त्या निमित्ताने आपण आपण पाहिलं. परवाच्या दिवशी काय म्हणता विराज भाऊ, त्या सर्जाला सांगून द्या, अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. या कळमेश्वराची संस्कृती बिघडवण्याचं काम काँग्रेसवाल्याने बिलकुल करण्याची गरज नाही. इथे चांगले लोक राहतात, चांगल्या संस्कृतीचे लोक राहतात. ही संस्कृती, ही प्रेमाची वास्तू त्या निमित्ताने टिकली पाहिजे. पण बिहारमध्ये गुंडा राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं. बिहारमध्ये जंगल राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं आणि बहुसंख्य आमदार त्या निमित्ताने बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या लोकांनी निवडून दिले. आणि म्हणून या कळमेश्वर सावनेरमध्ये गुंडा राज आपल्याला खपवून घेणार नाही, जंगल राज परत आलं नाही पाहिजे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमताने निवडून द्या अशी आपल्या सर्वांना विनंती त्या निमित्ताने करतो. कोणालाही घाबरून जाण्याची गरज नाही. आशीष देशमुख तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आगे आगे देखो होता है क्या. या नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी.